नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पंचांगानुसार गणेश चतुर्थी शनिवारी 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:01 सुरू होईल. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 11:03 ते दुपारी 1:34 पर्यंत आहे. गुरुमाऊली यांच्या म्हणण्यानुसार 10 दिवसांसाठी गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहे. लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू आहे. घराघरात मोठ्या भक्तिभावानं बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाते. अशातच अनेक घरात गणेशोत्सव काळात सोवळं पाळलं जातं. प्रत्येक घराघरात अनेक प्रथा, परंपरांचं पालन केलं जातं. अनेकांना या दिवसात काय करावं, काय करू नये असे अनेक प्रश्न पडतात. अशातच गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंतच्या काळात नख आणि केस कापावे की नाही याबाबत अनेक शंका आहेत. गणेश चतुर्थीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी बाप्पा घरात विराजमान होतो. या काळात केस आणि नख कापणं अशुभ मानलं जातं. यावेळी गणेश चतुर्थी शनिवारी येत असून या दिवशी अनेकजण विनायक चतुर्थी व्रत पाळतात. अशा परिस्थितीत शनिवारी केस आणि नख कापून उपवास केल्यानं पूजेचं फळ मिळत नाही. धार्मिक ग्रंथांनुसार केस आणि नख नेहमी कापली पाहिजे, त्यांची निगा राखली पाहिजे, त्यांच्या वाढीचा आरोग्यावर परिणाम होतो, तसेच सुखसमृद्धीवरही प्रभाव होतो. परंतु गणेशोत्सवाचे 10 दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. असं म्हणतात की ज्या घरात बाप्पाची प्रतिष्ठापना होते त्या घरात या दिवसांत केस किंवा नख कापू नये, यामुळे कुटुंबातील आयुष्य कमी होतं असं मानलं जातं. गणेशोत्सवादरम्यान तामसिक पदार्थ घरात ठेवू नका किंवा खाऊ नका. असं मानलं जातं की याचा परिणाम व्यक्तीच्या करिअरवर आणि आयुष्यावर होतो. गणेश चतुर्थीचे 10 दिवस ब्रह्मचर्य पाळा आणि आपल्या मनात पुण्यपूर्ण विचार ठेवा. या काळात कोणाचाही अपमान करू नका. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानलं जाते. असं मानलं जातं की या दिवशी चंद्राकडे पाहणं किंवा त्याची पूजा केल्यानं दोष लागतो. वरील सर्व बाबी gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.